बीडमधील हिंसाचार अजूनही थांबण्याचं नाव घेत नाहीये असं म्हणावं लागेल, अशी एक धक्कादायक घटना सध्या समोर येते. बीडमध्ये एका होमगार्ड महिलेच्या खुनाचं प्रकरण समोर आलेलं आहे. प्रेम प्रकरणावरून एका होमगार्ड महिलेची तिच्याच मैत्रिणीकडून हत्या झाल्याची माहिती सध्या समोर येते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी महिलेला ताब्यात घेतलंय. अयोध्या वरकटे असं मृत होमगार्ड महिलेचं नाव असून त्या गेवराई इथे होमगार्ड म्हणून कार्यरत होत्या. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी अयोध्या वरकटे यांची मैत्रीण वृंदावनी फरताळे हिची चौकशी केली असता एक धक्कादायक घटनाक्रम समोर आला. पोलिसांच्या ताब्यात असलेली वृंदावनी आणि मयत अयोध्या या दोघीही मैत्रिणी होत्या. दोघींचं एकाच तरुणावर प्रेम होतं. मात्र अयोध्या ही प्रेमात अडसर येत असल्याने घरी बोलवून वृंदावनीकडून तिची हत्या करण्यात आली. इतकंच नाही तर वृंदावनीने अयोध्येचा मृतदेह हा परिसरातील नाल्यामध्ये फेकून दिला होता. दरम्यान या घटनेने बीडमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेतलंय, तर या प्रकरणातील प्रियकराचा समावेश सुद्धा तपासला जातोय. त्यासाठी प्रियकराची सुद्धा चौकशी पोलिसांकडून होणार आहे. या प्रकरणी बीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन क्षीरसागर यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पोलिसांनी नेमका काय उलगडा केलाय ते आता आपण पाहूया.
दिनांक 20/8/2025 रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरनार जे मयत व्यक्ती अयोध्या वरकटे आहेत, त्यांचे जे बंधू आहेत, त्यांनी मिसिंग दाखल केली होती पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी. मिसिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट आला. त्या ठिकाणी आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक 24 तासाच्या आतमध्ये तिचा मृतदेह जो आहे मयताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी. हे करत असताना जी महिला आरोपी आहे, आरोपीने अयोध्या वरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून तो कशाने तरी खून केलेला आहे. तो खून केल्यानंतर उमरज जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. त्या कामी तिने तिच्या मुलाचा वापर केला. सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत. फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत. पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. काल महिलेला अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे.
आणि ज्या महिलेची हत्या झाली आहे तर तिच्या प्रियकराचा देखील हात आहे का? त्या अनुषंगाने तपास.
सध्या तरी हा तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. तपास सध्या चालू आहे. तपासांती ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि निष्पन्न झाल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयात सादर करू.
आरोपी कोणीतरी असं प्राथमिक माहिती आहे काय नाही?
सध्या तरी तपास चालू आहे. फिर्यादीप्रमाणे आम्ही तपास करत आहोत.